नाव सोमवंशी विद्या गोरकुमार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला बोरी. मी नववी या वर्गात शिकते. मा आजच्या बाव बावन्नाव्या स्तरीय राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा मुख्य विषय आहे शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान व उपविषय आहे उपविषय आहे कचऱ्याचे व्यवस्थापन व माझ्या प्रयोगाचे नाव आहे पर्यावरणस्नेही निर्माल्याचा पुनर्वापर. निर्माल्य म्हणजे काय? निर्माल्य म्हणजे देवाला वाहिलेली फुले. देवाला वाहिलेली फुले, हार, बेल इत्यादी पवित्र घटकांचा वापर करून हे बनलेले हे निर्माल्य. हे निर्माल्य आम्ही मंदिरातून गोळा करून आणलेले आहे. यापासून आम्ही धूप बनवलेले आहे. धूप बनवण्यासाठी फुलाच्या पाकळ्या वाळवून घ्यायच्या, त्यामध्ये त्याची पावडर करायची. त्यामध्ये नारळाच्या शेंड्या, तेजपत्ता, मैदा लकडी पावडर, चंदन पावडर, दालचिनी, कापूर, लोबान, लवंग, मिक्स पावडर हे सर्व मिक्स करून घेतलं आहे. त्यापासून आम्ही धूप धूप व अगरबत्ती बनवलेली आहे. आणि धू निर्माल्यापासून स्टिक पण बनवले. हे आम्ही इंजेक्शनच्या सहाय्याने बनवलेली आहे. हे न पवित्र समजून नदीमध्ये फेकून दिले जातात. यामुळे नदीचे प्रदूषण होते आणि नदीमधल्या राहणाऱ्या प्राण्यांचे जीवन धोक्यामध्ये येते. आणि निर्माल्यापासून आम्ही दिवा हे बनवला आहे. हे दिवा आपण पिंपळाच्या झाडाखाली लावू शकतो. पिंपळाच्या झाडाखाली लावल्यामुळे हे तिथे जळून जाईल आणि नाही जळाले तरी पण याचे खत होईल. आम्ही कंपोस्ट खत बनवलेलं आहे. कंपोस्ट खत बनवण्यासाठी फुलाचे नारळाच्या शेंड्या आणि फुलाचे निर्माल्य आणि त्यावर माती पसरवायची, त्यामध्ये ताक टाकायचं आहे. ताक टाकल्यानंतर ते फुले कुजतात. एक दोन महिन्यामध्ये ते रेडी होते. ते आपण परसबागेतील झाडांसाठी किंवा शेतामध्ये वापरू शकतो. आणि स्प्रे पण बनवलं आहे. स्प्रे बनवण्यास फुलाच्या पाकळ्या आणि कापूर आणि लवंग हे पाण्यामध्ये उकळून घ्यायचं. त्यापासून हे आपण स्प्रे बनवू शकतो. यामुळे जिथे मच्छर आहेत त्याच्या त्यामध्ये हे आपण वापरू शकतो आणि हवा शुद्ध राहते. आम्ही धूपच्या पॅकेटवर पुष्पधूप म्हणून याला नाव दिलं आहे. ह्याला स्कॅन केल्यानंतर आमची माहिती येते. धन्यवाद.